ठाकरे गटाच्या Vaishali Darekar यांनी मतदानाचा हक्क बजावला. Vaishali Darekar या कल्याण डोंबिवलीच्या उमेदवार आहेत. त्यांच्यासमोर मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचं आव्हान आहे. त्यामुळे कल्याणमध्ये shiv sena विरुद्ध shiv sena अशी लढत होती.
शाळेमध्ये 1 ते दीड तासपासून EVM machine बंद होती, त्यामुळे गोंधळ उडालेला आहे. आता मशीन सुरू. आपल्याबरोबर ठाकरे गटाचे उमेदवार Vaishali Darekar मॅडम आहेत, आपण त्यांची चर्चा करूया. मॅडम, 1 ते दीड तासापासून इकडची मशीन बंद होती, काय सांगाल?
नाही, मशीन बंद होती, मी चौकशी केली, आत्ता सुरू झाली मशीन. थोडंसं काहीतरी फॉल्ट होतं त्याच्यामध्ये, ते बरोबर नव्हतं कनेक्शन, त्याने आता करून घेतलेलं आहे. इनव्हॅलिड इनव्हॅलिड येत होतं, आता झालेलं आहे, परंतु थोडं स्लो आहे. लोक पॅनिक होतात आहे, कारण का अत्यंत स्लो, म्हणजे एवढा ढिसाळ कारभार मी कधी बघितला नव्हता. यांना कळत नाही, यांना मशीन चेक करता येत नाही का, असं माझं म्हणणं आहे. इलेक्शन कमिशन तयारी करून ठेवलं. आज तुम्ही लोकांकडनं अपेक्षा करता की जास्तीत जास्त वोटिंगला बाहेर पडायला पाहिजे, लोक बाहेर पडलेत, पण तुम्ही तयारी ठेवली आहे का? आज एवढं स्लो आहे, तिथे सांगितल्यानंतर 133ची लाईन हरलेली आहे. जी मशीन बंद होती गेल्या 2 तासापासून, त्याची लाईनच हलत नव्हती. लोक किती वेळ उभे राहणार? मग वैतागून घरी गेल्यानंतर तुम्ही म्हणणार मतदानाचा टक्का कमी होतोय. त्याचं कारण इलेक्शन कमिशन स्वतः आहे, त्यांचा ढिसाळ कारभार आहे. परंतु आता सुरू झाली आहे, बघूया. लोकांचा उत्साह आहे, त्यांना मतदान करायचं आहे, त्यांना करण्यासाठी तुम्ही चांगली यंत्रणा उपलब्ध करून द्या, लोक नक्की मतदानाला उतरतील.